नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीच्या विरोधात राज ठाकरे यांनी दंड थोपटले आहेत. आज राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली. महाराष्ट्रामध्ये जर का हिंदी सक्ती केली तर तो महाराष्ट्र द्रोह असेल अशी भूमिका राज ठाकरे यांनी घेतली आहे. सध्या हात जोडून विनंती करतो आहे, मात्र या संदर्भात ठोस निर्णय न झाल्यास हात सोडून भूमिका व्यक्त केली जाईल असा इशारा राज ठाकरे यांनी दिल्याने आता या विषयावर संघर्ष अटळ आहे हे पुन्हा एकदा स्पष्ट होणार आहे. मुंबई महानगरपालिका त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या इतरही महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचा संघर्ष झाल्यास तो नेमका कशा पद्धतीने मतदारांवर परिणाम करेल हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे.
गुजरातची वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटवरती पहिलीपासून त्यांनी गुजराती, गणित आणि इंग्रजी अशा तीन भाषा ठेवल्या, म्हणजे तीन गोष्टी ठेवल्या. मग जर गुजरातमध्ये पण नाहीये तर तुम्ही महाराष्ट्रात का लादतात? महाराष्ट्राचं हे हिंदीकरण करण्याचा भाषा बघा, भाषा कुठचीही चांगली असते, उत्तम भाषा असते. एक भाषा घडवण्यासाठी, उभी करण्यासाठी कित्येक पिढ्या खर्ची होतात, हजारो वर्ष लागतात. जशी गुजराती भाषा आहे, जशी मराठी भाषा आहे, जशी तमिळ भाषा आहे, प्रत्येक भाषा ही उत्तम भाषा असते. म्हणजे हिंदी भाषा देखील एक उत्तम सुंदर भाषा आहे, परंतु ती त्या एका राज्याची भाषा आहे, ती काही राष्ट्रीय भाषा नव्हे. तुम्ही आमच्या राज्यावरती तिसरी भाषा लादण्याचा का प्रयत्न करता आणि तेही त्या कोवळ्या मुलांवरती, जे आतापर्यंत शैक्षणिक धोरण होतं की सहावीपासूनचा तुम्हाला ऑप्शनल तुम्हाला भाषा कुठची घ्यायची असेल ते, आणि उद्या तुम्ही आज तुम्ही कॉलेजमध्ये पण असतात, ऑप्शनल भाषा असते, फ्रेंच असते, जर्मन असते, त्यांना त्याला जी पाहिजे ती भाषा तो घेईल आणि आयुष्यात पुढे जाईल. तुम्ही हे का लादतात आणि कशासाठी लादतात, ह्याच्या मागचं काय कारण आहे? मला असं वाटतं की तुम्ही पत्रकार म्हणून सरकारने ही गोष्ट विचारली पाहिजे. माझी आजची पत्रकार परिषद ही महाराष्ट्रासाठीची आहे, मराठी बांधवांसाठी, भगिनींसाठी आणि मातांसाठीची आहे, महाराष्ट्रातल्या शिक्षकांसाठीची आहे, महाराष्ट्रातल्या जेवढे पालक आहेत त्यांच्यासाठीची आहे, मुलांसाठीची आहे की ही सक्ती आपण लादून घेणार आहोत का महाराष्ट्रावरती? म्हणजे आधीच मराठी भाषेबद्दल ज्या प्रकारचे काही थोडी बहुत अनास्था आहे त्याच्यामध्ये जर समजा हिंदी तुम्ही अजून जर समजा लादलीत तर उद्या ही भाषाच संपून जाईल.
आणि हे कोणतं धोरण आहे मला कळलं नाही सरकारचं. जर समजा स्वातंत्र्याच्या वेळेला अगोदर जर समजा मिळाल्यानंतर भाषावर प्रांतरचना झाली आहे, प्रत्येक राज्याची प्रत्येकाची एक भाषा म्हणून जर समजा एक पकडलेली आहे, तर तिथे ह्या भाषा लादण्याचा का प्रयत्न करताय? ह्याच्यामागे काय राजकारण आहे की अजून काहीतरी नवीन विषय भरकटवण्यासाठी म्हणून हे परत तुम्ही आणताय का? मला असं वाटतं की पत्रकार म्हणून तुम्ही हे सरकारला विचारणं गरजेचं आहे. माझी महाराष्ट्रातल्या सगळ्या संपादकांना, पत्रकारांना, माझी लेखकांना, साहित्यिकांना माझी विनंती आहे की तुम्ही कठोर शब्दामध्ये याच्यावरती बोललं पाहिजे. तुम्ही या गोष्टी आज जर समजा हे या विषयात लादला गेला तर मी तुम्हाला आत्ता सांगतो, भविष्यातल्या पुढच्या नजीकच्या काळामध्ये मराठीचं अस्तित्वच हे महाराष्ट्रात ठेवणार नाही. मराठी साहित्य संपवून टाकतील, मराठी सगळ्याच गोष्टी संपवून टाकतील आणि केंद्र सरकारच्या वरवंट्याखाली अख्खा महाराष्ट्र भरडला जाईल. आणि म्हणून माझी महाराष्ट्रातल्या सर्व तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की याला तुम्ही जेवढा विरोध करता येईल तेवढा केला पाहिजे. प्रत्येक शाळांनी या गोष्टींना विरोध केला पाहिजे आणि शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू.
आमदार श्री संजय केळकर यांच्या संकल्पनेतून ठाणे कारागृहात क्रांतिकारकांच्या संदर्भातील संग्रहालय लवकरच उभं राहणार असून ते दिवाळीपर्यंत सगळ्यांसाठी खुलं होईल अशी माहिती श्री केळकर यांनी दिली आहे. तज्ज्ञांसोबत आज त्यांनी कारागृहामध्ये जाऊन संग्रहालयाची पाहणी केली आणि आवश्यक त्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिला. या संग्रहालयाच्या निमित्ताने ठाणे कारागृहाचा इतिहास पुन्हा एकदा ठाणेकरांना बघता येणार आहे. इतिहास अभ्यासक मकरंद जोशी यांनी इतिहास संदर्भातील माहिती पुरवली आहे. शिल्पकार वर्षा रेड्डी या शिल्पकला साकारत आहेत. इतिहास संशोधक पांडुरंग बलकवडे यांनी देखील या संदर्भात मार्गदर्शन केलं आहे. मंगळवारी आमदार संजय केळकर यांनी इतिहास अभ्यासक मकरंद जोशी, शिल्पकार वर्षा रेड्डी आणि प्रज्ञा म्हात्रे यांच्यासह जाऊन या संग्रहालयाच्या कामाची पाहणी केली. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून चोख उत्तर दिलं. त्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर दहशतवादविरोधी आपली भूमिका मांडण्यासाठी विविध देशात शिष्टमंडळं पाठवण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यातील एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची संधी ठाण्याचे सुपुत्र कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना देखील दिली. हा चौदा दिवसांचा अनुभव ठाण्यातील सर्व क्षेत्रातील जनतेला ऐकता यावा यासाठी ठाणे शहरातील नागरिकांच्या वतीने वीस जून रोजी सायंकाळी साडेसहा वाजता डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथील सुप्रीम बँक्वेट हॉल येथे डिप्लोमसी बाय डॉक्टर या मुक्त चर्चेचं आयोजन करण्यात आलं आहे.
केवळ खेळाडू, विशेषतः महिला खेळाडूंच्या सुरक्षिततेसाठी बांधण्यात आलेली चेंजिंग रूम कोणतीही पूर्वसूचना न देता आकसबुद्धीने तोडण्याचं काम महापालिकेने केलं आहे. आता उच्च न्यायालयाच्या निकालानंतर महापालिका स्पोर्टिंग क्लब कमिटीचं झालेलं नुकसान भरून देणार का, असा सवाल एकशे एक वर्ष पूर्ण करणाऱ्या स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. सोमवार दिनांक सोळा जून रोजी ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने खेळाडूंच्या सोयीसाठी बांधण्यात आलेली चेंजिंग रूम, इनडोअर खेळपट्टी तोडून टाकली. वास्तविक पाहता अनधिकृत बांधकामं तोडताना दोन दिवसाची नोटीस दिली जाते, मात्र कुठल्याही प्रकारची नोटीस न देता ही कारवाई करण्यात आली असल्याचा आरोप स्पोर्टिंगचे सचिव दिलीप धुमाळ यांनी केला आहे.
आजपर्यंत एकही नोटीस जी आहे ती ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनकडून आमच्याकडे आलेली नाही आहे.
साहेब, समोर बघा.
मात्र अचानक काल जे आहे, काल ते दुपारी अडीच वाजता इकडे आले. आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही आम्हाला नोटीस सर्व नाही केलेली आहे आणि तुम्ही जी काही नोटीस केली होती ती दोन हजार बावीस साली सप्टेंबरमध्ये दिली होती आणि आज जे आहे दोन हजार पंचवीस आहे आणि पी आय एल ह्या क्लबवर दाखल झालेली आहे. हा, तर ती त्याचा रिझल्ट जो आहे तो उद्या लागणार आहे, जो म्हणजे आज. आणि आज तो पी आय एलचा रिझल्ट आहे तो लागला आणि ते पी आय एल डिसमिस झालेला आहे. हे मला आणि मी त्यांना रिक्वेस्ट करत होतो की उद्या तुम्हाला जर असं वाटत असेल की कोर्टाचाही प्रॉब्लेम हा आहे की हा योगायोग म्हणावा की जाणून बुजून केलेली कारवाई म्हणावी, हे आपणच ठरवायला हवं. कारण त्यांना आम्ही सांगितलं होतं की तुम्ही आदल्या दिवशी येत आहे, दोन हजार बावीसला तुम्ही नोटीस दिली आणि दोन हजार पंचवीस काल काल सोळा जून होती आणि काल त्यांनी जबरदस्तीने ही कारवाई केलेली आहे.
आमची मागणी काही नाही आहे. ही जी बा ही जी मोडतोड केलेली आहे ती का केली आहे आणि कोणाच्या यांनी केलेली, कोण याच्या मागचं आहे की ज्या ज्यांना हे आवडत नाही आम्ही जे काय चांगलं करतोय क्रिकेटसाठी, हे तर आम्हाला कळलं पाहिजे का नको?
Okay.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे.
मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आयोजित करण्यात येणाऱ्या ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉन स्पर्धेचं यंदा आयोजन करण्यात येणार आहे. यंदा ठाणे महापालिका मॅरेथॉन या नावाने ही महाप ही मॅरेथॉन होणार आहे. प्रशासकीय राजवट लागू असल्याने स्पर्धेच्या नावात बदल करण्यात आला आहे. ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉनऐवजी ठाणे महापालिका वर्षा मॅरेथॉन असं या मॅरेथॉनला नाव देण्यात आलं आहे. महापालिकेच्या वतीने दरवर्षी पावसाळ्यामध्ये ही मॅरेथॉन घेण्यात येत असे. मात्र गेल्या सहा वर्षांपासून ही मॅरेथॉन झालेली नाही. संपूर्ण महापालिका हद्दीत अनधिकृत बांधकामांचं पेव फुटलेलं असताना कौसा परिसरातील सतरा अनधिकृत इमारती प्रकरणी उच्च न्यायालयाने कठोर भूमिका घेतल्यानंतर महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यावर स्वतः कौसामध्ये जाऊन त्या इमारती तोडाव्या लागल्या. मागील तीन वर्षांत मिळालेल्या राजकीय परिस्थितीनुसार कोरोना काळात झालेल्या अनधिकृत बांधकाम प्रकरणी ज्या सहाय्यक आयुक्तांची चौकशी चालू आहे त्यातील एका अधिकाऱ्याला पदोन्नती देत त्याच्या हातात संपूर्ण शहरातील अतिक्रमणचा कारभार देण्यात आला आहे. त्या अतिक्रमण उपायुक्तांची तातडीने बदली करून गुन्हा अन्वेषण विभागाच्या मार्फत त्यांची चौकशी करावी अशी मागणी ठाणे काँग्रेस अध्यक्ष श्री विक्रांत चव्हाण यांनी मंगळवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. यावेळेस बोलताना महापालिकेचे अधिकारी निर्डावले आहेत. लोकप्रतिनिधीला अनधिकृत बांधकामांवरील कारवाईसाठी दोन वेळेस आमरण उपोषणाला बसावं लागतं, यापेक्षा दुर्दैव काय, असं देखील श्री विक्रांत चव्हाण यांनी म्हटलं आहे.
काल परवा जी हायकोर्टाची बारा जूनला ऑर्डर झाली आहे, सन्माननीय जज आरिफ डॉक्टर आणि जी एस कुलकर्णी जे मुख्य जज आहेत, ही ऑर्डर विखारक सत्य या ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विखारक सत्य विशद करणारी ऑर्डर आहे. आणि ही ऑर्डर क्लिअर कट म्हटलं या ऑर्डरमध्ये की कशा प्रकारे लोकांचे जीव आणि धोक्यात टाकून ठाणे महानगरपालिकेचा भ्रष्ट कारभार सुरू आहे. आणि क्लिअर कट म्हटलंय की प्रशासन ठाणे महानगरपालिकेचं कारभार चालवायला लायकीचं नाही आणि त्यामुळे जे गाईडलाईन्स आहेत, हायकोर्टाने म्हटलंय की जे गाईडलाईन्स आहेत कॉन्स्टिट्युशनल, त्याच्यामध्ये ही महानगरपालिका बरखास्त करून ही त्रयस्थ ह्याच्या ह्याच्यामार्फत ही चालवावी महानगरपालिका, जेणेकरून राजकीय हस्तक्षेप व ही अनधिकृत बांधकामं बंद होतील. क्लिअर कट म्हटलं आहे आणि याला कोण कोण जबाबदार आहेत हे क्लिअर कट म्हटलंय. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं ही ऑर्डर जर पाहिली तर एवढी भयानक सत्य समोर आलेलं आहे. आणि सध्या ठाणे महानगरपालिकेमध्ये अनधिकृत बांधकामांची बजबजपुरी माजली आहे. मग त्याच्यामध्ये सहाशेहून अधिक अनधिकृत इमारती, दिव्यामध्ये फक्त तुम्ही प-, खान कंपाऊंडमधली पंधरा तोडली, पण दिव्यामध्ये एकट्या दिव्यामध्ये तीनशे बांधकामं मडवी आणि तो शैलेश पाटील यांच्या प्रभागात सुरू आहेत. आणि खासदारांच्या म्हणजे माजी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे पुत्र खासदार यांच्या ह्याच्यात सुरू आहेत. आणि सहाशे बांधकामं सुरू आहेत इथे, मंत्र्यांचे इथे सुरू आहेत, ओवळा माजिवडा ह्याच्यामध्ये, कोपरीला सुरू आहेत, कोपरी पाचपाखाडीला, शहरात सुरू आहेत, शहरातली बरीचशी थांबवली आहेत संजय घे. तर माझं आमच्या आमची मागणी हीच आहे की आम्ही जे काही गाईडलाईन्स दिलेत, आम्ही मागणी करतोय आयुक्तांना ह्यांना पोलीस आयुक्तांना पत्र देऊन की या सगळ्या ह्याच्यामध्ये एक ठोस भूमिका घ्यावी आणि ही बांधकामं सद्यस्थितीत आहेत जी चालू ती सील करण्यात यावी.
घोडबंदर मार्गावर बुधवारी सकाळी उशिरापर्यंत सुरू असलेल्या मेट्रोच्या कामाचा परिणाम वाहतूक व्यवस्थेवर झाला. सकाळपासून पातलीपाडा ते कासारवडवली या दोन्ही मार्गिकांवर वाहतूक कोंडी झाली आहे. त्यामुळे कामानिमित्ताने बाहेर पडलेल्या नोकरदारांचे हाल झाले. सकाळी शाळेच्या बसगाड्या देखील वाहतूक करत होत्या. त्यामुळे शाळेच्या बसगाड्यांनी प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील कोंडीचा त्रास सहन करावा लागला. वडाळा, घाटकोपर, कासारवडवली या मेट्रो चार मार्गिकेच्या निर्माणाचं काम सध्या सुरू आहे. मेट्रो मार्गिकेसाठी इथे गर्डर उभारले जात होते. या कामाला सकाळी सव्वा सहा वाजले. याच कालावधीत घोडबंदर मार्गावर वाहतुकीचा भार अधिक झाला. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र बघायला मिळालं. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.